बार्शी शहरातील एमडी ड्रग्ज प्रकरणाचे रॅकेट उघड, सहा ताब्यात. बार्शीजवळील परांडा रोड येथे तिघा जणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कारवाई केली होती. गुरुवारी मध्यरात्री बार्शी शहर पोलिसांची कारवाई झाली. बार्शी पोलिसांच्या प्रकरणात तपास करत असताना अजून तिघा जणांना ताब्यात घेतले. त्यामुळे एमडी ड्रग्ज प्रकरणात सहा जणांना आतापर्यंत ताब्यात घेतले आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील चार जणांना तर बार्शी येथील दोन जणांना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येत आहे. गुरुवारी तिघा जणांकडून वीस ग्रॅमचे एमडी ड्रग्जचे नऊ पाऊच तर एक गावठी पिस्टल, तीन जिवंत राऊंड असे घेऊन जाणारी एक कार पोलिसांनी जप्त केली. तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ड्रग्ज प्रकरणामध्ये तीन आरोपी अटक केल्यानंतर म, कोर्टामध्ये हजर केलं. त्यांना जवळपास पाच दिवसाचा पी सी आर मिळाला. पी सी आरमध्ये आरोपीला इंट्रोगेट केल्यानंतर आणखी तीन आरोपींची नावं निष्पन्न झाले. त्या आरोपींना पण अटक केलेलं आहे. तपास हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
अ, सर, अ, हे ड्रग्ज प्रकरण बार्शीचं आणि तुळजापूरचं गाजत असलेलं ड्रग्ज प्रकरण, तर यामध्ये काही धागेदोरे जुळतात का? त्याच्याशी काही याचा संबंध आहे का?
त्याबद्दल आता सांगता येणार नाही. आणखी तांत्रिक विश्लेषण, तांत्रिक तपास, आमची तपास चालूच आहे. अं, तपासांती तसं काही निष्पन्न झालं तर नक्कीच आम्ही कळवू, पण सध्या तरी त्याबाबत काही सांगता येणार नाही.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.